Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथील माजी नगरसेवक भगवानराव कांबळे यांच्या 17व्या पुण्यतिथीनिमित्त फळ वाटप. मुदखेड शहरातील भीमनगर येथील रहिवासी, माजी सहाय्यक सहकार अधिकारी व सिद्धार्थ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भगवानराव विठ्ठलराव कांबळे यांच्या 17व्या पुण्यतिथीनिमित्त 11 सप्टेंबर रोजी मुदखेड येथील ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाजहितासाठी नोकरीचा राजीनामा देऊन समाजकार्यात सक्रिय सहभाग नोंदविणाऱ्या भगवानराव कांबळे यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमास भगवानराव कांबळे यांचे कुटुंबीय, अनुयायी तसेच मान्यवर उपस्थित होते. यामध्ये विलास कांबळे, मनोजकुमार कांबळे, भावेश कांबळे, सैनिक फेडरेशनचे तालुका अध्यक्ष सुनील चौदंते, डॉक्टर गायकवाड, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजू चौदंते, अमोल चौदंते, संघर्ष चौदंते, अंकुश मामिडवार, अश्विन चौदंते, नितीन चौदंते, रवी सावते, गोपी कावनकर, शिलवंत डोंगरे, निखिल चौदंते, आनंद बगाटे, बालाजी कोलते, अमोल एडके, सचिन चौदंते, गोटू क्षीरसागर, रोहित कांबळे व अरुण चौदंते यांचा समावेश होता. भगवानराव कांबळे यांनी वसंतराव नाईक अध्यापक विद्यालय व मिलिंद हायस्कूलची स्थापना करून शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या कार्यामुळे आजही असंख्य विद्यार्थ्यांना चांगल्या शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले त्यांचे प्रयत्न नेहमीच प्रेरणादायी राहतील, असे यावेळी मान्यवरांनी सांगितले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज दिनांक 11 सप्टेंबर, बुद्धवासी भगवानराव विठ्ठलराव कांबळे, माझे वडील, यांची 17वी पुण्यतिथी. यानिमित्त शासकीय
ग्रामीण
ग्रामीण रुग्णालय मुदखेड येथे गरजू रुग्णांना फळ वाटप, बिस्किट वाटप केले आणि तसेच निवासी मूकबधीर विद्यालय येथे सुद्धा फळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. वडिलांनी पूर्ण आयुष्य समाजकार्य केलं. त्याच समाजकार्याच्या जाणीव ठेवून मी, माझा भाऊ मनोज कांबळे, त्याची सर्व टीम, राजू चौदंते, अमोल चौदंते, माजी सैनिक सुनील नाना चौदंते, गोटू क्षीरसागर, गायकवाड साहेब, या सर्व टीमनं, तसे सावते, आपले पत्रकार बंधू सर्व यांनी खूप मेहनत घेऊन माझे वडील बुद्धवासी भगवानराव कांबळे यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि कार्यक्रम खूप चांगला पार पाडला. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.